राज्याचा आज मांडण्यात आलेला अर्थसंकल्प सर्वसमावेशक आणि सर्व घटकांना न्याय देणारा असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी वार्ताहरांशी संवाद साधला. केंद्राकडून राज्य सरकारला नेहमीच मदत मिळत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
हा जो 4 महिन्याचा अर्थसंकल्प असला तरी सुद्धा सर्वांना न्याय देणारा, सर्वांना, सर्व घटकांना न्याय देणारा सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प आहे. मी हेही मुद्दाम सांगेन की आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या विकसित भारत या संकल्पनेला एक पूरक असा हा अर्थसंकल्प आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर दुर्बल घटक आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत, कामगार आहेत, तरुण आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळ्यांनाच यामध्ये समावेश केलेला आहे. यांचा मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधांसाठी या अर्थसंकल्पामध्ये निधी ठेवलेला आहे. आपल्या महिलांसाठी ज्या योजना आहेत, महिला सक्षमीकरण असेल, अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील आणि या महिला सक्षमीकरण, लेक लाडकी लखपती योजना, त्यासाठी आपण तरतूद केलेली आहे. यामध्ये सिंचन आहे, शेतकऱ्यांसाठी जलसंपदा विभागासाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक तरतूद केलेली आहे. दुष्काळग्रस्त जे भाग आहेत त्यांच्यासाठी देखील मोठ्या प्रमाणावर आपण यामध्ये तरतूद केली आहे. समोरचं संभावित सगळ्या गरजा लक्षात घेऊन.
गेल्या 15 वर्षात रिझर्व्ह बँकेनं दिलेल्या मर्यादेतच राज्यांनी कर्ज घेतलं असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. राज्यात सर्वात जास्त पायाभूत सुविधा प्रकल्प असून राज्य सरकार हाती घेतलेले प्रकल्प वेगानं पूर्ण करत असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.
आपण जर बघितलं तर सर्वाधिक पायाभूत सुविधांचे प्रकल्प महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक जर मुंबई गोवा हायवे आपण जर सोडला तर इतर सगळे प्रकल्प आम्ही वेळेत किंवा वेळेच्या आधी पूर्ण करतो आहोत, रेकॉर्ड स्पीडने पूर्ण करतो आहोत. समृद्धी महामार्ग एक उदाहरण आहे की देशामध्ये इतक्या वेगानं लँड ॲक्विजिशनपासून रस्ता पूर्ण होण्यापर्यंत कुठेच हे झालेलं नाहीये. मुंबई गोव्यामधल्या अडचणी आपल्याला माहिती आहेत, पण ते आम्ही आता लवकरच पूर्ण करणार.
उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी वित्तीय तूट पूर्ण नियंत्रणात असल्याचं सांगितलं.